रसिको नमस्कार, आपण ऐकत आहात गुरुवाणी सामुदायिक रेडिओ 90.8 FM, आवाज कल्याणकरांचा. रसिको, वेळ झाली आहे दिनविशेष हा कार्यक्रम ऐकण्याची. आज दिनांक 24 जानेवारी म्हणजेच डॉक्टर होमी भाभा यांचा स्मृतिदिन. रसिको, भारताच्या अणुशक्ती प्रकल्पाचे जनक व आंतरराष्ट्रीय कीर्तीचे विज्ञान महर्षी डॉक्टर होमी जहांगीर भाभा यांचा जन्म मुंबईतील पारसी सदन कुटुंबात 30 ऑक्टोबर 1909 रोजी झाला. त्यांचे वडील जहांगीर भाभा हे बॅरिस्टर होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण ते पदवीपर्यंतचे शिक्षण मुंबई येथे झाले. होमी भाभा यांनी पुढे इंजिनियर व्हावे असे त्यांच्या वडिलांना वाटत होते, पण होमी भाभा यांनी वडिलांना आपल्या गणित आणि भौतिकशास्त्र हे विशेष आवडतात असे ठामपणे सांगितले. वडिलांनी हो ना करत गणिताचा सखोल अभ्यास करण्यास परवानगी दिली, पण आधी प्रथम श्रेणीत इंजिनिअरिंगची पदवी प्राप्त करण्याची आड घालून दिली. 1933मध्ये ते केम्ब्रिज महाविद्यापीठाचे पदवीधर झाले. तसेच पॉल डिरॅक यांच्या मार्गदर्शनाखाली गणिताचा अभ्यासही करीत राहिले. केव्हिडिश लॅबोरेटरीत न्यूक्लिअर फिजिक्स अभ्यास करून 1933 साली त्यांनी विज्ञानशास्त्रातील डॉक्टरेट ही पदवी संपादन केली. डॉक्टर भाभा यांच्या प्रेरणेने 1945मध्ये मुंबई येथे Tata Institute of Fundamental Research नावाची संस्था स्थापन झाली. डॉक्टर होमी भाभा या संस्थेचे मुख्य संचालक झाले. भारताच्या स्वातंत्र्यानंतर 1948 साली त्यांच्या पुढाकाराने अणुऊर्जा आयोगाची स्थापना करण्यात आली. याही संस्थेचे ते संचालक म्हणून काम पाहू लागले. शांततेसाठी अणुशक्ती या क्षेत्रातल्या त्यांच्या संशोधनामुळे 1995मध्ये जिनिव्हा येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय परिषदेचे अध्यक्षस्थान त्यांना देण्यात आले होते. अणुचा वापर शांततेच्या मार्गानेच व्हावा असे ठाम मत संयुक्त राष्ट्रांच्या सभेत मांडणारे भाभा हे पहिले वैज्ञानिक होते. डॉक्टर होमी भाभा यांनी पायारचना म्हणूनच भारताने अनेक ठिकाणी अणुभट्ट्या सुरू करून त्यांचा वीज निर्मितीसाठी उपयोग केला. तुर्भे येथील संस्थेचे ते संचालक होते. शांततेसाठी अणुशक्ती हे त्यांचे संशोधन जगभर गाजले आहे व त्यांच्या प्रयत्नामुळेच मुंबईजवळ तुर्भे येथे अप्सरा नावाचा पहिला ऑटोमॅटिक रिॲक्टर कॅनडा देशाच्या सहकार्याने बसविण्यात आला. भारताच्या अणुशक्ती प्रकल्पाचे जनक म्हणून डॉक्टर होमी भाभांना ओळखले जाते. त्यांच्या नावानेच पुढे भाभा ऑटोमिक रिसर्च सेंटर भारत सरकारने सुरू केले. भारताच्या अण्वस्त्र निर्मिती प्रकल्पात खूप मोठे योगदान डॉक्टर भाभा यांनी दिले. आपल्या कर्तृत्वाने अणुविज्ञान क्षेत्रात भारताला अत्युच्च स्थान मिळवून देणारे हे शास्त्रज्ञ जिनिव्हाजवळ विमान कोसळल्यामुळे 4 जानेवारी 1966 रोजी मृत्युमुखी पडले. तुर्भे येथील भाभा अणुशक्ती संशोधन केंद्र हे भाभांचे मोठे स्मारक ठरले आहे. तर रसिको, वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूया पुढील भागात. तोवर ऐकत रहा गुरुवाणी सामुदायिक रेडिओ 90.8 FM, आवाज कल्याणकरांचा.